बाबतीत ओबीसी आरक्षणाच्या बाबतीत मांडावी कारण वारंवार आपण बघतोय की नेमकी भूमिका काय हे स्पष्ट होत नाहीये चर्चा तर होती शिवसेनेच्या वतीनं उद्धवजी ठाकरे साहेबांनी परवा संभाजीनंतर कारण आपण मराठा ओबीसीने एकमेकात मांडण्यापेक्षा आपण एकत्र होऊन या सरकार विरुद्धच लढा दिला पाहिजे अशा प्रकारची भूमिका मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांनी मांडलेली शिवसेनेची भूमिका खरं तर राजकारण सत्ताधारी पक्षाचे लोक करतात कारण सत्ताधारी पक्षाची मंत्र्यांची मुख्यमंत्र्यांची उपमुख्यमंत्र्यांची प्रत्येकाची वेगवेगळी भूमिका असते खरं तर मंत्रिमंडळ किंवा कॅबिनेट हे एक असतं त्याची एक भूमिका असली पाहिजे पण हे कॅबिनेट तीन तोंडाचे तीन बाजूला तिघांचे ती तोंड असतात व्यक्तिगत चर्चा केली जाते आणि सर्व पक्षाच्या नावाखाली विरोधी पक्षाच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपले अजेंडा राबवले जातात आणि म्हणून यांनी आता अधिवेशन चालू असल्यामुळे सभागृहात चर्चा करायला पाहिजे होती विरोधी पक्षाची चर्चा करायला पाहिजे होती ज्यावेळेस स्वतः काही निर्णय घेतात तर स्वतः गुलाल अंगावर घेतात आरक्षणाचा निर्णय सगळ्या सभागृहाने एकमताने घेतल्यानंतर स्वतः त्याचं क्रेडिट घेतात मग या सगळ्या भूमिका असताना विरोधी पक्षाला सुद्धा विश्वासात घेण्याची आवश्यकता आहे आम्ही असं ऐकतो की मुख्यमंत्री मराठा समाजाशी बोलले तर उपमुख्यमंत्री ओबीसी समाजाशी बोलले म्हणजे गुपचूप गुपचूप बोलण्यापेक्षा किंवा जे गुपचूप बोललं असेल ते आमच्या कानावर घ्यायला पाहिजे थोडं का होतं आणि हे न घालता आमच्याकडून अपेक्षा कशी करणार जेव्हा सरकारच राजकारण करते सरकारला हा प्रश्न सोडवायचा नाही सरकारने जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यावर सरकारने ठाम राहावं हा निर्णय घ्यावा आम्ही त्याच्या मागे उभं राहू तो सरकार कोणता निर्णय घेते एकदा आम्हाला कळलं तर पाहिजे